मकर संक्रांत की बहुत बहुत शुभकामनाएं. और आज जो पतंग उत्सव हमारे हनुमान गढ़ी पे AMRAVATI में हम कर रहे हैं, आज हनुमान गढ़ी में हम जय श्री राम, राम जी के नाम की पतंग आज हनुमान गढ़ी से उड़ा रहे हैं, जो हमारे अमरावतीकरों की और पूरे देश की आस्था है. और मुझे लगता है, रुक जा रे भाई.
हा ये तू मदत आहे, मदत आहे, अजून मदत आहे, मदत आहे, मदत आहे, मदत आहे ना. मला जाऊ का रे? हो. हा.
जा जा तू. दोन मिनिटं भाऊ आले अजून. जय श्रीराम. अरे.
छोड छोड रील छोड.
हे माझे राम ललाची पतंग आहे, जे आज इथे आज आपण हनुमान गडीवर मकर संक्रांत म्हणून साजरी करतोय. माझे हनुमंता आणि आमचे रामलला जे यावेळीस विराजमान होणार आहे अयोध्याचे मंदिरात, मला वाटतं यावेळीसची मकरा मकर संक्रांत आपण राम भगवंताच्या नावाने हे पतंग उडवत आहे.
हे माझे राम ललाची पतंग आहे जे आज इथे आज आपण हनुमान गडीवर मकर संक्रांत म्हणून साजरी करतोय. माझे हनुमंता आणि आमचे रामलला जे यावेळीस विराजमान होणार आहे अयोध्याचे मंदिरात, मला वाटतं यावेळीसची मकरा मकर संक्रांत आपण राम भगवंताच्या नावाने हे पतंग उडवत आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. सचिन भाई, थोड़ा पीछे आ जाओ.
आज मकर संक्रांतच्या शुभपर्वावर पतंग महोत्सव युवासेना पार्टीच्या वतीने येथे घेतला आणि पतंगच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण युवासेना पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बावीस तारखेला श्रीराम भगवंताच्या मंदिराचं जे उद्घाटन आहे देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते त्यांना समर्पित, श्रीराम भगवंताला समर्पित ही पतंग आज उडवलेली आहे. या पतंगच्या माध्यमातून जे राज्याचे माजी मुख्यमंत्री, आधी मुख्यमंत्री होते उद्धवजी ठाकरे, त्यांनी त्यांच्या अहंकाराच्या माध्यमातून हनुमान चालीसा वाचण्याला बंदी आणली होती. चौदा दिवस जेलमध्ये खासदार नवनीत राणाला आणि मला टाकलं. आज या पतंगच्या माध्यमातून मातोश्रीवर आम्ही संदेश देत आहे, ही पतंग मातोश्रीला पाठवत आहे, भेट देत आहे की बावीस तारखेला उद्धव ठाकरे मातोश्रीवर हनुमान चालीसा वाचणार का? उद्धव ठाकरेजी, आदित्य ठाकरे, रश्मिताई ठाकरे हे हनुमान चालीसा वाचतील आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे थोडेसे जरी विचार असतील तर हिंदुत्वाच्या हनुमान चालिसाला वाचून श्रीराम भगवंताला वंदन करतील का, नमन करतील का, हा माझा प्रश्न आहे. आणि त्यांना विनंती करतो या पतंगच्या माध्यमातून की बावीस तारखेला मातोश्रीवर आपण हनुमान चालिसा पठण ठेवा, हनुमान चालिसा वाचा आणि श्रीराम भगवंताच्या चरणी प्रार्थना करा की तुमचं संकट दूर झालं पाहिजे.
सगळ्यांना अ, मकर संक्रांतच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या वर्षी जे जनवरी सुरू झालं आणि रामाचा वनवास सगळ्यांना माहिती आहे की चौदा वर्षाचं होतं, पण रामाचं घराचं वनवास जे होतं, मंदिराच्या जिथे ते बसायचे होते, ते कितीक वर्ष निघाले, त्यांचा वनवास संपला नव्हतं. पण मला वाटते जेवढेही कारसेवकांनी जेव्हा आपलं योगदान दिलं रामाच्या मंदिरा अ, बद्दल, मला वाटते आज ते सगळं सफल होणार आहे. आणि या महिन्याचे बावीस तारखेला ज्या पद्धतीने राम भव्य मंदिर बनत आहे आणि अ, राम भगवंता आपले स्थानी, आपले घरी, आपले मंदिर त्या ठिकाणी बसणार आहे. तर मला वाटते यावेळची जी संक्रांत आहे ते रामाच्या नावाने आज आम्ही पतंग उडवणार आहे. जय श्रीराम.